चढाओढीन चढवीत होते, चढाओढीन चढवीत होते, गबाई मी पतंग उडवीत होते, गबाई मी पतंग उडवीत होते.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ठरलं तर मग मालिकेच्याच सेटवर आहोत, पण इथे संक्रांत शूट होते मस्तपैकी. अर्जुन आणि sayli, खरं तर आपल्या सेटवरती असं वातावरण असतं ना, एक गोड वातावरण तयार झाले, कसं वाटतं? आणि वर्षाची सुरुवात एका नव्या सणाने होते, सगळी आज प्रवाहाची टीम आली, सगळी माणसं एकत्र आली, काय सांगशील sayli?
खूप धमाल येतेय. आम्हालाच आज दुपारी कळलं की <laughs> आम्ही पण या कार्यक्रमात असणार आहोत, कारण आमचं शूट सुरू होतं.
<laughs> क्या बात है. येस,
आम्ही कालपासून ऍक्च्युली सगळे आम्ही तयारी बघितली होती, पण मला एवढं माहित होतं की स्टारचा इथे संक्रांतीचा इव्हेंट आहे, पण यात मी पण असणार आहे हे मला माहित नव्हतं.
गुपित होत.
<laughs> पण आता छान वाटतंय की सगळेजण star pravah परिवारातले आमच्या घरी आले. So we are the host, त्यामुळे एक छान वाटतंय. आणि इथे मेन अट्रॅक्शन इथे पाणीपुरी आहे, इथे छान छान खायला.
जो सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न.
गाजरचा हलवा आहे,
हा, सो
येस येस,
गाजरचा हलवा आहे, हे बघा.
इथे प्रत्येकाला आवडतील अशा गोष्टी आहेत.
गाजरचा हलवा उत्तम आहे, मस्त एकदम.
हा, ते त्यामुळे धमाल चालू आहे सगळ्यांची.
धमाल झाली खरंच. आणि अशीच धमाल आपल्याला करायची आहे, कारण का इंटरव्ह्यू आपण बरेच करत असतो, पण सण म्हटलं की काहीतरी गेम आणि मज्जा मस्ती करूया. सो इथे काही चिठ्ठ्या आहेत, त्याच्यात संक्रांतीची काही उलट सुलट नावं आहेत, ती सरळ करायची आणि तुम्हाला सांगायची की ती नावं काय आहेत. ओके, दोघांनी एक एक चिठ्ठी घ्यायची आणि दोघं पण बघून बोलू शकतो. अच्छा,
दोघांनी एक एक.
काय चोरी करत होतो मी त्यामध्ये?
पहिली एक झाली की मग
हा का?
लाचाती लाडू, तिळाचा लाडू.
तिळाचा लाडू,
क्या बात आहे.
भोगीची भाजी,
Very good.
आवडते.
हो, हळदी कुंकू.
हा खूप बायकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे अर्जुन, तुझ्या बायकोला पण हळदी कुंकू वगैरे असं काही?
हो, मी लावत नाही आई,
पण <laughs>
मी बायकांनाच फक्त पाहिलं ते असं करायला.
अरे बायकाच.
अच्छा, मला विचारते म्हणजे मी करणार.
घरामध्ये असं वाईट वातावरण होतं का मकर संक्रांतीच्या घरी?
पण तुमच्या घरी हळदी कुंकू वगैरे करतात का? श्रद्धा
हो करतात ना,
हा हा,
मॅडम आहेत त्यांचा हळदी, हा, मग ते विचारायचं
हो हो करतात ना, करतात करतात.
ते ते ते
होतं.
गल्पो पोगल नाही, पोंगल.
पोंगल, पतंग
क्या बात आहे. किती आवडते उडवायला
अजिबात येत नाही.
अर्जुन?
हे परत आला तिळगुळ, ते बरोबर लिहिलेलं आहे, यात काही शब्द पुढे मागे नाही आहेत.
एक असावं ना असं.
ए हरभरा
हरभरा
मस्त भाजून खायचा.
क्या बात.
हुरडा वगैरे पण असेल ना?
थांब थांब, एक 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 एक.
ग ड सु
सुगडी, सुगडी असतात ना ज्याच्यामध्ये आपण
सुगडी, ते डी कुठे? हा ड आहे.
सुगड सुगड.
सुगड सुगड म्हणतात, सुगड.
Confusion confusion.
हे घे, हे बघ आता हे.
हे आता अर्जुनलाच ओळखू द्या फक्त.
हा हा बोल.
हा नाही, आता त्यालाच ओळख ना, आता ओळखायचं.
हा प्लीजच.
हा, ते आहे चे गी दा ह ल व्याणे. बोल ना, सकाळ होईल आपली.
हलव्याचे दागिने.
हलव्याचे दागिने. शी.
संपल्या चिठ्ठ्या.
नाही, एक वाक्य.
बोल. तिळपोळी.
तिळपोळी. येस.
गुळपोळी, तिळपोळी.
ऑलमोस्ट जुईने ओळखले आणि आम्हा सगळ्यांना माहितीये तुझं मोदक प्रेम किती आहे, तुझं पुरणपोळी प्रेम किती आहे, पण तिळगुळ आणि तिळाचे लाडू यांच्यावर काय प्रेम आहे का थोडंफार?
हो आहे ना, पण ते मऊ असतात तेव्हा मला खायला आवडतं. ते नंतर, हा नंतर मला अजिबात मी खात नाही ते.
सेम, मला पण.
आणि बनवायला?
खूप आवडतात आणि मी फार खाल्ले होते एकदा, म्हणजे 15-20 खाल्ले होते. दुसऱ्या दिवशी कंटिन्यू वाऱ्या चालू आहे.
मला आठवतं लास्ट लास्ट जो जेव्हा आमचा पहिला वर्ष होता या शोचा, तेव्हा एक इंटरव्ह्यू मी केलं होतं. त्यामध्ये आम्हाला लाडू बनवायचे होते आणि त्यांनी पदार्थ आणून दिले आम्हाला बनवायचे, ते बनवले, पण चुकलं होतं काहीतरी आणि ते असे कडक झाले होते ना
ओ वा. बापरे, खायला ना सांगितले ना.
की मारलं तर भिंत पडेल पण लाडू तुटणार नाही.
म्हणजे असं पण होतं. आणि खरी कधी आपण घरी बनवतो.
नंतर आम्ही ते महिपतला मारायला वापरले. <laughs>
बरं, आता बरेच जण इंटरव्ह्यूसाठी आणि तुम्हाला शूटसाठी पण जायचं, पण जुई तुझा आवाज इतका गोड आहे, सो एखादं गाणं जर झालं, बाई मी पतंग उडवीत होते, सो जाता जाता ते प्रेक्षकांसाठी आणि हा गाजर हलवाचा आस्वाद.
चढाओढीन चढवित होते, चढाओढीन चढवित होते, गबाई मी पतंग उडवित होते, गबाई मी पतंग उडवित होते.
Good, good, very good. वा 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 वा.
एन्जॉय गाजरचा हलवा. <laughs> एकदम मग्न झालाय. पण thank you so much आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. Thank you.